तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो होतो संडे मार्केटमध्ये. तर बायकोला घ्यायची होती बॅग. बॅग घेण्यासाठी बायको बाप रे बाप किती दुकानं पालथी घातली काय सांगूच नका. तर बघू शकता इथं बघितली बॅग, तर हिला ही बॅग काय पसंत नाही पडली. थोड्या वेळात ती बॅग हातात घेऊन इकडे तिकडं माझ्याकडे बघत होती आणि त्या भैयाचं कमीत कमी 10 ते 15 मिनटं डोकं खाल्लं आणि ते भैया वैतागून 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 ते भैया डायरेक्टच म्हणला, तुमको लेना है लो, नहीं तो दुसऱ्या जगह से लो. तर मग इथून आम्ही पुढे दुसऱ्या दुकानात चाललो होतो. तर आरती बोलली नको मला इथे बॅग, तर आम्ही लगेच दुसरीकडे चाललो.
काय घेऊ काहीच कळत नाही. पिशवी पण नाही आणली. नाही, पहिलं बॅग घेते.
बायकोला तर इथं बॅग काय पसंत नाही पडली. इकडं तिकडं सारखी बघतच होती, काय घेऊ काय नाही असं होत होतं. म्हणलं चला तर आता आपण थोडंसं पुढं जाऊया आणि पुढं थोडंसं मार्केट भरते शाळेमध्ये, तिथं जाऊया. तर मग तिकडे जाण्यासाठी बघतो तर भरपूर गर्दी. चल इकडं.
केवढी गर्दी आहे बघा,
हा
केवढी गर्दी आहे. काय घेऊ काय नाही असं.
पैसे आणलं का आईकडून?
तुम्ही कशाला आहे? चला ना.
मला म्हणजे आपण फक्त 15 मिनिटात जाऊन येऊ. गेली बाई, एक तास झालं इकडं तिकडं फिरत होती. काय सांगायचं, बायकोला मार्केटमध्ये घेऊन जायचं म्हणजे येड्याचाच बाजार आहे. बाप रे बाप, एवढी गर्दी गर्दी बघूनच मला कसं तरी वाटत होतं. मग चला म्हणजे इथं एक दुकानात आहे, इथं दुकानात बॅग बघायला लागली. तर म्हणलं बघ बाई तुला कुठली पसंत पडते ती घे. मग तिनं बॅग बघत बघत मला वाटतं कमीत कमी इथं पण 10-15 मिनटं घालवलं. बघितलं कशी बघते.
कितीला आहे? कितीला आहे बॅग?
कुठे चाललो मॅडम? हो मॅडम, कुठे चाललो?
कुठे नाही, कामासाठी घेतली बॅग.
कशासाठी
कामासाठी
घेतले का घ्यायचे अजून?
घ्यायचे, घ्यायची आहे डब्बा.
त्या गुलाबीसारखा घेतो, ती खाली गुलाबी आहे ना त्यासारखाच बघ.
एकच आहे
हे बघ, डब्बा बसायला पाहिजे, शायनिंग मारू नकोस. कशी बघते.
चांगले आहे,
हा
चांगले आहे. मळ खपत नाही हो हे.
बघ, तुला तुझ्या हिशोबाने घे, परत म्हणायला नको तुम्हीच असं म्हणला हो घ्यायला सांगितलं. एवढ्या आहेत बॅग या बघ.
ब्लॅक पाहिजे होते. मोबाईल धरा ना.
हां
लय हाल.
खराब होत.
घेऊन घेऊन कुठला कलर घ्यायला लागले?
कलरच भेटत नाही. ब्लॅक पाहिजे होता याच्यात ना.
घे, तुला कुठला घ्यायचं ते बघ, तुझा विचार करून घे तू.
ह्याच्यात नाही भेटत.
बघा डोकं किती फास्ट चालतं बघा बायकांचं. कुठला कलर घेऊ, काय करू, काय तुझ्या मनात काय विचार चालू, कुठला कलर घ्यायचा आहे? हा
ब्लॅक ब्लॅक.
हे ब्लॅक आहे होय?
नाही, कलरच नाहीत ना.
नाही देख लिया.
हे म्हणजे कसं खराब होतं ना सारखं, मी धुवत नाही कधी.
अच्छा
ब्लॅक नाहीये का ह्याच्यात?
कळ झाले काय? कन्फर्म आहे का?
हा, ब्लॅक ब्लॅक पाहिजे होतं पण नाही.
पक्का?
कितीला आहे हे? ह्याला कसं मळ खपत नाही ना.
ते कागद भरून घेऊन जा ना कामावर.
कशाला?
एकदाशी बॅग फायनल केले.
द्या पैसे.
काय पैसे दे, कुठून पैसे आणायचं? हा पैसे कुठून आणायचं?
हा, तुमच्याकडे आहे ना?
माझ्याकडे आहे तर.
हा,
आता माझ्याकडे असलं असतं मी आलो असतो का तुझ्यासोबत?
चला मग घरी राहू दे.
हां चल चल जाऊ दे, चल ग, चल बघू घरी काय होतं.
हा, पहिले डबा बसतोय का बघू. चैन.
बसते आता डबा बिबा सगळं बसते त्यात. तू सध्या बसणार,
हा, बसतोय बसतोय.
तू पण बसणार त्यात.
डबा बाटली बी बसते छोटी छोटी. लई दिवसानं घेतली. कशी आहे बॅग?
हा आहे चांगले. बायका काय नवरा सोबत असल्यावर टेन्शनच घेत नाहीत, बिनधास्त शॉपिंग करते तर बाई. म्हणून मग मार्केटला यायला नको वाटतं मला तर. आहे का घेतली का चप्पल? आता घालणार बघणार, नाही आवडले तरी पण ते पायात घालून बघणार. ए म्हणून तर मला बायकोचं पटत नाही बरोबर. आहे का असं कुठं असतं होय? लगेच दुसऱ्या दुकानात आहे का थांबलीच थांबली इथं. हां मला म्हणले अहो ओढणी घ्यायची. आता बायकोला काय नाही म्हणणार आहे, घे म्हणलं एक ओढणी, अजून एक ओढणी घेणं चांगली गोष्ट आहे. मग व्हाईट कलरची ओढणी घेतली तिनं. तिला ती पसंत नव्हती, व्हाईट आणि ब्लॅक पाहिजे होती, पण व्हाईटच घेतली तिथून. मग तिथून पुढं अजून काय घ्यायचं म्हणा?
बघत आहे मी.
हा <clears throat> काय
बघतीये.
खरं आता पैसे संपले तुमच्याकडे, आता काय नाही घेत.
बस की आता चला घरी.
बघते ना.
ज्यूस वगैरे प्यायचं का? थकले असेल.
नाही, मंचुरियन खायचं.
मंचुरियन खायचंय.
उलट नशीब म्हणा तुमचं, मी एवढं बघते पण नुसतं बघून नाही बघितल्यासारखी करते.
अच्छा. हा.
कुठे आहे मंचुरियन वाला?
हा, आता समोर दिसलं ना, दिसणार तुला मंचुरियन वाला.
कसं आहे मंचुरियन?
काय काय पाहिजे तुला?
Manchurian soup.
Manchurian soup.
हा, मंचुरियन खाणार आहे. काहीच नाही घेतलं आता.
काहीच नाही घेतलं ना? तू घरी चल, तुला दाखवतो.
फक्त प्रस घेतली आणि दोन दुपट्टा तेवढंच घेतलं.
हां हां, तू घरी चल.
आता फक्त मंचुरियन खाणार आहे आणि घरी जाणार आहे.
अच्छा, तुला घरी गेल्यावर अजून काहीतरी खायचं आहे माहिती आहे ना? <laughs> टेन्शनमध्ये आले.
हा, भाकर.
भाकर खायची आहे, भाकर खायची आहे.
भाकरी खायची ना. हा.
दुसरं अजून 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 काहीतरी खायचं आहे.
मार मार खायची कशाला खायची का?
हा, आता बरोबर ओळखलं. काय?
खायची का?
नाही नाही, खातो. काय एकटीच खा.
तिखट आहे लय.
काय अगं, बरं बरं, खातो आता.
खावा खावा.
मला म्हणते खायचं का? मी काय सोडत असतो का? हा, सोडत असतो मी? मी पण खात असतो.
मी तर खाणार कारण माझा फेवरेट आहे मंचुरियन.
हो, म्हणून म्हणून मला सोडून खाते काय?
आणि तिखट आहे तिखट.
मी तसं लय आगाव आहे. मी लगेच भयाकडून चमचा घेतला.
ओ, बस जेवण करायला. भेंडीची भाजी आणि भाकरी बनवली. जेवण करायला.
अरे ती तू गबस, विनाकारण माझं डोकं खराब करू नका. तुला आता सांगतो, मला नाही जेवायचं, जेवणा तर बस तिकडे.
अहो, जेवण करायला बसा. मला माहितीये तुम्हाला कसला राग आलाय.
कसला आलाय?
संडे मार्केटला गेलतो ना, त्याच्यामुळं मला प्रस घेतली ना.
हां, म्हणजे आता ती परत ठेवशील पिवशील खाली.
राहू दे ना, मला आवडले म्हणून मी घेतली ती.
ईडीच आहे तू, पक्की ईडीच.
मग कधी घेतला का काय मला?
मला वाटतं ती नाही नाही, कधी मला वाटतं ती झोपीमध्ये पण काढून ठेवणार ना काही की.
मला आवडली म्हणून मी वापरते.
अच्छा, ठेव ती साईडला. आणि
तुम्हाला आलाय कसला राग? संडे मार्केटला पैसे जास्त गेले म्हणून.
तू मला तू मला अजिबात काय बोलू नको, कळलं?
हो. हा, मी बोलले होते संडे मार्केटला चला आपण दोघं खर्च करू,
हां, आपण दोघं खर्च करू.
अर्धा अर्धा.
हां, मग काय केलं तू?
पण तुम्ही असले की नाही होत काय.
तुम्ही असलं काय होत नाही.
तुम्ही लगे खर्च होत नाही माझ्याकडे.
हां, तुम्ही असलं
नवरा कशाला आहे मग?
की पाकिटातलं पैसे काढू वाटत नाहीत ना.
हा, असंच
आणि आता आता जेवायला बस म्हणजे मला नाही जेवायचं, जेवण तर बस तिकडं.
एवढा राग बरा नाही.
आता काय खुश आहे ना, नवऱ्याचे पैसे खर्च करून बसली. बॅग काय बॅग ते
नवरा मग लाड लाड करत नाही, काय करत नाही, फिरायला नेत नाही.
आता चाललीस ना फिरायला, जा टाटा जा. बघितलं कशा बायका असतात, ती जेवण करायला बसा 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 म्हणते, ती बॅग सध्या काढ नाही गेली. माहिती आहे घेतली तुझ्या नवऱ्यानेच घेतली तुला. हां सोड, हो तिकडं.
एवढं मस्क मारायला लागतंय. फक्त आज संडे मार्केटला चला म्हणलं आणि काय नाही, फक्त थोडंसं शॉपिंग केलं.
हां, थोडंसं शॉपिंग केलं.
हा,
हर एक जागी 5-5 मिनिटाला 5-5 मिनटं. मला म्हणली 15 मिनिटात आपण वापस येऊ, फक्त बॅगच घेऊ.
तिथे गेलं की 15 मिनिटात वापस येत नाही, 1 तास लागतो बरोबर. आता हीच पर्स घेऊन ये ना, आपण फिरायला जाऊ.
तू का बस आता, माझं डोकं खाऊ नको. मला म्हणली फक्त आपण आहे ना 15 मिनटं जाऊ आणि फक्त
तुम्ही लाड करत नाही माझं.
एकच परस घेऊन रिटर्न येऊ, जास्त काय घ्यायचं नाही आपल्याला. गेली पूर्ण मार्केट फिरत बसायला आणि रडायला लागली. मग मला मग
तरी अजून लय काय घेतलं नाही, कळलं का?
तू तिकडे जेवायला बस, तू उठ उठ ग बाय, उठ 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 जा.
असंच असतं या नवऱ्याचं. नवऱ्याला कुठं फिरायला घेऊन चला म्हणलं ना, लगे फुगा फुगल्यासारखं लगे.
तू उठते का नाही आता?
आणि जरा का पैसे खर्च झाले की हिकडचं तोंड लगे तिकडं होणार लगे.
हां, काम सांगितलं हे करतं तोंड तिकडं करते बरं, त्याचं नाही सांगत.
सोमवार ते शनिवार मी कामाला जाते, संडेला फक्त घरी असते.
हां आणि मग मी सोमवार ते शनिवार घरातली भांडी कपडे भांडी धुतो, त्याचं काय?
ऐ, तुम्ही धुता कपडे? लव्ह मॅरेज केलं की असंच असतंय, कळलं का?
तर मित्रांनो हो बरं जाऊ दे, कोण आपण कशाला हात लावत नाही ते मला माहिती आहे, ती नका पुढचं राहणार आता.
सगळं करायला लागते. मी 12 तासपेक्षा जास्त काम करते, कळलं का?
तू जास्त गोड बोलू नको, तू जास्त गोड बोलू नको, तू जेवायला वाढ, नाही तर तुला जेवायचं असलं जेव ना तर तू झोप, मला नाही जेवायचं आजचे दिवस.
तुम्ही चला, तुम्ही चला. बापरे, फक्त संडेला नवऱ्याला म्हणलं शॉपिंगला चला, कधी मी जात नाही. आणि आता लगे फुगा फुगलाय एवढा मोठा, म्हणजे की नेक्स्ट टाइम न्यावाच नाही त्यांना.
जायच्या टायमाला काय म्हणले होते, मी अर्धा अर्ध पैसे देते म्हणून, 100 गेले की 50 मी देते, <clears throat> म्हणून मी तुला कुठं नेत नाही, कळलं का?
काय बोलले होते? मी एकटीच आहे ना हो.
नाही, दोन चार आहे त्या मला.
<laughs> तुम्ही मला लाड करत नाही.
नाही ना, मी लाडाची आहे ना, म्हण की.
मी लाडाची नाही.
आहे, लाडाची आहे की, म्हणून तर तुम्ही चला मी अर्ध पैसे देते म्हणून मला पुढं घालून नेलं.
काय नाही, नवरा जीव लावतो, मग रोज संडेला नेत नाही, मग म्हणलं की शॉपिंगच करा म्हणून केली. समजलं?
समजलं. जावा. मला म्हणली तिकडे जाऊन आहे ना आपण काय करू, मी 50 100 रुपयाची वस्तू असली मी 50 टाकते आणि तुम्ही 50 टाका. म्हणलं ठीक आहे चला. गेलो सगळ्यात हर एक जागी थांबायची, बघायची काय आहे काय आहे. मला म्हणते फक्त 15 मिनिट. म्हणलं ठीक आहे जाऊ दे, 15 काय आपण अर्धा तास घालू. पण त्या अर्धा तासाचं काय आहे काय सांगायचं तुम्हाला.
जाने दो भाई, चलो अभी खाना खाओ.
आता जाऊ दे, आता रुसवा जास्त पण बायकोवर रुसणं चांगलं नाही, नाही तर परत सकाळच्याला अजून जेवण भेटणार नाही. चालतं मित्रांनो, जेवण घेतो. ही राग तर काय थोडा थोड्या वेळासाठी असतो माझा, जास्त नाही. परत नाही तर मग चालू होतं आपलं ढिंग दडांग ढिंग ढिंग दडांग ढिंग. मारायचा विचार होता पण म्हणलं जाऊ दे आता, कसे बायको आहे म्हणलं.
काय संबंध मारायला?
बघा कशी, बघा आवाज बघा तिचा.
म्हणजे शॉपिंग केलं म्हणजे काय लगे मारायचं का? वा, हुशार आहे मग.
आवाज कर नको आता, जेवायला घे ना ते बघ, मी जेवणार नाही.
सकाळी भेटणार नाही जेवण करायला, कळलं का?
अ बघ, धमकी देऊ नको.
हा, धमकी देत नाही मग कोण येते जेवण करायला?
तर मित्रांनो आता काय बनवलं बघूया. जाऊ दे आता, हे भांडणं काय रोजच्याच घरामध्ये असतात, भांड्याला भांडं लागतच राहतं, म्हणून मीच सरतं घेतो.
म्हणा की तोंड.
मीच सरतं घेतो. कसं असतं आता लगीन केलं मी म्हणल्यावरती मलाच सांभाळणं गरजेचं आहे.
वा.
तुला सांभाळणं गरजेचंच आहे की.
मी स्वतः घर सांभाळलं.
काय सांभाळते?
घर.
कसं?
असं.
नवरा तुम्ही चला पुढं, मी देते अर्ध पैसे आणि तुम्ही द्या अर्ध पैसे, आणि परत म्हणायचं हां झोप झोप. हा
नवरा कशाला आहे?
पुढं
नवऱ्याने जीव लावलं तर बायको टिकते, नाहीतर टिकत नाही. समजलं ना?
असं असं थोडे बायकोनं जीव लावला तर नवरा टिकतो होय, असं आहे का?
तसंच आहे. हा, तसंच आहे.
तसंच आहे. काय बनवली भाजी?
भेंडीची भाजी आणि भाकरी.
हां आता काय प्रेमानेच बोलणार ना, प्रेमानेच बोलणार. तर काय ना मित्रांनो, हे बघा हे तर रोजचंच आहे, थोडाफार खर्च होणारच जीवनामध्ये. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टीवर तुम्ही नाराज होऊ नका, नाही तर मग कसं होतं परत माझं मोठी भांडणं तयार व्हायला चालू होतात. म्हणून काय करायचं, गेले 200-400 रुपये काय हरकत नाही, 200-400 रुपये काय लय मोठी गोष्ट नाही. आता ती परत घेतली तर ती 6 महिन्याच्या नंतर किंवा 1 वर्षाच्या नंतरच ती परत घेणार, बरोबर ना?
मी बॅग कधी घेतलेली?
बस बस बस, आता मी तुझी केअर करायला लागलो.
दीड दीड वर्ष झाले, दीड वर्ष.
इकडे लोकांना सांगतोय की मी सांगतो तुझ्या बाबतीत चांगलं सांगतो. 1.5 वर्ष झालं ना, एक वर्ष पण झालं नाही. हो, कशाला खोटं बोलायचं? पण मी मी काय म्हणतो, जाऊ द्या, बायकोची इच्छा बॅग घ्यायची तर घेऊ द्या, काय प्रॉब्लेम नाही, बरोबर ना?
बाई, नुसतं बॅग घेतले तर बॅग बॅग घेतली.
झालं का?
नशीब सोनं नाही घेतलं.
हां, सोनं पण घेतलेलं आहे. बोटवरी कर बर, कर बोटवरी.
कुठे आहे? बोटात एक पण अंगठा नाही दिसतंय का?
हां, तिकडचं इकडचं जी ज्याला अंगठी आहे त्याला ती झाक. चालतंय मित्रांनो, आमची काय भांडणं मिटली बघा लगेच. आता भूक लागली ना हो, नाही तर भांडणाचं नाही मिटवतं घेत तर मग जेवणार कुठं मी? हा लय मोठा प्रश्न. चालतंय, व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर करा विसरू नका बरं का. सहज आपला व्हिडिओ म्हणजे थोडंफार आपल्याला कंटेंट काढायला जमतंय का नाही बघावं म्हणलं तर. आता तुम्ही तर पूर्ण व्हिडिओ बघितलाच असेल, कंटेंट काय होता. मार्केटला गेलो, मार्केटून आलो, मग नंतर म्हणलं बायकोवर थोडासा रुसवाच, रुसूनच बसतो. तसं बाया कशा रुसते तर तसं म्हणलं बोलायचंच ना आपण पण. आलं तिच्या ध्यानात, पण आपण पण माझ्या तर ध्यानात पहिलं चालतं. म्हणलं जाऊ दे, कशाला भांडणं वाढवत बसायची, बरोबर ना? चालतंय, बाय बाय.